जय भीम, नमो बुद्धाय. Buddha Dhamma शिकूयात बाबासाहेबांच्या दृष्टिकोनातून या उपक्रमातील आजच्या नव्या सत्रात पुनश्च आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. Buddha Dhamma आणि संघ या त्रिरत्नांच्या प्रभावाने आपण सर्व सजीव सुखी होऊयात ही मंगलकामना करते. मित्रमैत्रिणींनो, आपण बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ आचार्य BC Wankhede साहेबांकडून शिकून घेत आहोत. त्यांच्याकडून आपण खंड क्रमांक 8 समजून घेत आहोत सद्यस्थितीत. त्यामधील आता दुसऱ्या भागामध्ये आपण पदार्पण केलेलं आहे.
<coughs>
आजच्या सत्राची सुरुवात करण्याकरता आपण साहेबांचे स्वागत करूयात आणि आजच्या नवीन प्रकरणाला समजून घेऊयात. साहेबांचे स्वागत करूयात. वंदनी सर, जय भीम.
जय भीम.
स्वागत आहे सर आपलं नवीन भागामध्ये.
हो हो.
आपण खंड क्रमांक 8 मधील भाग क्रमांक 2 मध्ये आहोत आणि आता इथे तथागतांची मानवता बघून घेणार आहोत आपण.
2 मध्ये आलेलो.
म्हणजे या भागात जेवढी प्रकरण आहेत हे त्यांच्या मानवतेबद्दल आहेत.
हम्म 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 हम्म.
तर इथे पहिलं प्रकरण बाबासाहेब लिहितात, महाकारुणिक आणि त्यांची करुणा.
करुणा.
तथागतांना आपण महाकारुणिक म्हणतो.
हा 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 बरोबर बरोबर.
तर कसं आहे प्रकरण, बाबासाहेब कसं लिहितात आपल्याला समजून सांगावं विनंती करते.
तथागताची मानवता, तथागताची करुणा आणि महाकारुणिकता असं हे प्रकरण आलेलं आहे. एकदा तथागत श्रावस्तीमध्ये विहार करीत होते तेव्हा काही भिक्खूंनी तथागताकडे येऊन तक्रार केली की त्यांची ध्यानधारणेत काही देवगण सतत उपद्रव देत असतात. त्यांच्या ध्यानधारणेत काही देवगण सतत उपद्रव देत असतात. आपण 14 नंबरचा व्हिडिओ टाकलेला आहे. त्याच्यात 14 नंबरचा व्हिडिओमध्ये बुद्ध धर्मात कोणते देव आहे त्या संबंधाने आपण चर्चा केली आहे. त्याच्यामुळे हे देवगण आपण ते 14 नंबरचा व्हिडिओ पाहून घ्यावा. ह्या त्यांच्या अडचणी श्रवण करून तथागतांनी त्यांना खालीलप्रमाणे सूचना दिल्या. जो चांगुलपणात कुशल आहे, चांगुलपणात म्हणजे काय? शिला. जो शांतीपदाची आकांक्षा करीत आहे त्याने असे वागले पाहिजे की तो समर्थ, न्यायी, सम्यक वाचायुक्त तसेच मृदू आणि विनम्र असला पाहिजे. काय असला पाहिजे तो? विनम्र असला पाहिजे.
असायला पाहिजे.
तो समाधानी असला पाहिजे. त्याच्या गरजा अधिक असू नयेत, त्याची कर्तव्ये कमी, त्याची जीवनवृत्ती साधी असावी. तो इंद्रिय निग्रही व विवेकी असला पाहिजे. उद्धट असता कामा नये. त्याला कुटुंब परिवाराची आसक्ती असू नये. कोणाला मार अडचणीत आणतात? माराचाच आहे. मार म्हणजे काय हे इथं म्हटलं आहे ना, देवगण सतत उपद्रव करतात. कोणते देवगण व्हायचे? दुसरे तिसरे काही नाही. परिनिर्माण वसवती हाच मार होय, यालाच देव म्हणतात. परिनिर्माण वसवती. आपलं ते मागचे प्रकरण आपण बरोबर पाहिले तर हे पटपट समजेल तुम्हाला, नाही तर मग पुरे अजून ते पुरेच्या पुरं प्रकरण तुम्हाला अर्ध्या तासाचं तयार करून द्यावं लागेल. तेव्हा जेव्हा तो काय म्हणते ध्यानधारणेत काही देवगण सतत उपद्रव देत असतात, त्याच्या संबंधाने हे प्रकरण आहे. मग कुटुंब परिवाराची आसक्ती नसू नये. सुज्ञजन नावे ठेवतील, टीका करतील अशा क्षुल्लक गोष्टीचा नाद त्याने धरू नये. सर्वाचे मंगल हो, सर्वाचे कुशल हो, सर्वाचे हृदये निरामय होत अशी इच्छा त्याने धारण केली पाहिजे. मंगलमैत्री, डायरेक्ट मंगलमैत्री. कसेही प्राणीमात्र असोत, सबल किंवा दुर्बल, उंच सुदृढ किंवा मध्यम, बुटके मोठे किंवा लहान, कोणतेही प्राणीमात्र असो, दुष्ट किंवा अदुष्ट, दूरवर वास्तव्य करणारे किंवा निकटवासी जन्मलेले किंवा जन्माला येणारे सर्व प्राणीमात्र सुखी होत. मंगलमैत्री. कोणी कुणास फसवू नये, कुठेही असणाऱ्या कुणाचाही द्वेष करू नये किंवा रागाने व वाईट भावनेने कुणाचेही अनिष्ट चिंतू नये. आपले प्राणपणाला लावून माता आपल्या एकमेव अपत्याला जशी जपते तशीच त्याने सर्व प्राणीमात्राबद्दल मंगल मैत्रीची भावना बाळगली पाहिजे. काय दिलं महान कारुणिकमध्ये? मंगल मैत्री. काय त्याचंही कल्याण हो, त्याचंही मंगल हो, त्या सगळ्या जीवाचं कल्याण हो. मग जमिनीत राहो, जमिनीच्या पोटात राहो, जमिनीच्या वर राहो, पाण्यात राहो, आकाशात राहो, आठही नव्हे तर दहाही दिशामध्ये सगळे जे काही प्राणी वावरत असतात, बिचारे जन्माला आलेले आहेत, गर्भात पडलेले आहेत, भविष्यात ते जन्माला येतील, अशा सर्व प्राणी मात्राबद्दल काय केली पाहिजे? मंगल मैत्रीची भावना बाळगली पाहिजे. त्याच्या असीम मंगल करुणा मैत्रीच्या भावना जगात सर्वत्र वर खाली असमतात अनिर्बंधपणे द्वेष विरहित प्रस्तुत झाल्या पाहिजे. तो उभा असो, बसलेला असो, चालत असो, निजलेला असो, जोपर्यंत तो जागा असेल तोपर्यंत त्याने असे जागरूक राहिले पाहिजे. हेच सर्वानुमते उच्च जीवन आहे. मंगल मैत्रीमध्ये हेच सर्वात उच्च जीवन आहे, जो मंगल मैत्रीच्या भावना करतो. मोहात न पडणारा, सद्गुणी, ज्ञानी, इंद्रिय सुखाबाबत अनासक्त असा तो असल्यामुळे त्याच्या नशिबी पुन्हा गर्भवास येत नाही. गर्भवासात पडणे म्हणजे काय होते? पुनर्जन्म होणे. आणि जो मंगलमैत्री करतो आणि सगळ्या गोष्टीचा कामवासनेचा त्याग करतो, राग द्वेष मोह पार संपुष्ट करतो, तो गर्भवासात पुन्हा येत नाही. गर्भात पडला की दुःखात पडला, दुःखात पडला. सारांश तथागत बुद्धांनी त्यांना उपदेश केला, आपल्या शत्रूवरही मंगल कल्याण मैत्री करा. शत्रूवरही बिचाराचं याचंही मंगल हो, याचंही कल्याण हो, याचंही सुख हो, यालाही मुक्तीचा मार्ग मिळो, निर्वाणाचा मार्ग मिळो, आणि याचा हा देखील गर्भवासात पुन्हा पडू नये. गर्भवासात पडणे म्हणजे परत पुनर्जन्म होणे. पुनर्जन्म झाला की तेच ते दुःख सुरू होणे, ते परत परत त्या साखळ्यामध्ये पडणे. अविद्यापचाय, संखारापचाय, विज्ञानपचाय, नामरूपपचाय, सळायतनपचाय, पस्सोपचाय, वेदनापचाय, तणापचाय, उपादानपचाय, भवपचाय, जातीपचाय, जरामरणची दुःखा, सौमनसे दोमनसे, याच्यात न पडता काय करायचं? प्रज्ञाने ते साखळीच तोडून टाकायची, गर्भवास खतम करायचा, गर्भात काही पडू नये, असंच बुद्धाने यामध्ये. आणि त्यासाठी मंगलमैत्री करणे हे गरजेचं आहे. मंगलमैत्रीशिवाय ह्या गोष्टी होत नाही. म्हणून कोणी काही करो, आपण मात्र मैत्रीच करू. कुणी शिव्या देवो, आपण मात्र मैत्रीच करू. कुणी आपल्याला काही म्हणो, आपण मात्र करुणाच करू. म्हणून करुणा, मुदिता, उपेक्षा आणि मैत्री हे चार गुण आहेत मैत्रीचे. हेच या प्रकरणामध्ये बुद्धाकडे किती मस्त होते, बुद्धाने काय पद्धतीने समजून सांगितलं, असं हे प्रकरण काहीसं आहे. तेव्हा इथंच थांबतो.
साधू साधू साधू. धन्यवाद सर. समजलंच असेल आपल्याला हे प्रकरण आणि या प्रकरणात काय म्हणायचं आहे बाबासाहेबांना, त्यांची महाकरुणा कशी होती हे सुद्धा आपल्या लक्षात आलं असेल. पुढील सत्रात पुढील प्रकरणात भेटू आता आपण. सर्वांचे मंगल कल्याण. सर्वांना जय भीम. जय भीम सर.
जय भीम, जय भीम.